चला नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओमध्ये अतिमहत्त्वाचा आपण विषय या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तो विषय असा आहे की राज्यामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुका, अर्थातच पंचायतीच्या निवडणुका, याबद्दलचा हा आजचा व्हिडिओ अतिमहत्त्वाचा आहे. बघा, मे 2025 साली माननीय सर्वोच्च न्यायालयानं एक आदेश दिला की लवकरात लवकर, शक्य तितक्या लवकर तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका घ्या, अर्थात पंचायतीच्या निवडणुका घ्या. आणि जसं सर्वोच्च न्यायालयाने हा आदेश दिला तसं राज्यामध्ये एक निवडणुकीच्या हालचालींना एक वेग आला. वेग एवढा आला की काल परवा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राज्याच्या राज्य निवडणूक आयोगानं एक निवडणुकी संदर्भात आढावा बैठक घेतली. राज्यामध्ये निवडणूक घेण्यासाठी चाचपणी करून बघितली आणि बैठक घेतल्याच्या नंतर कालच्या झालेल्या बैठकीत राज्य निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयाला एक अर्ज करण्याचं ठरवलं. का? कारण एवढ्या लवकर निवडणुका घेणं शक्य नाही. त्यासाठी आता राज्याचा निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयाला अर्ज सादर करणार आणि थोडासा वेळ वाढून मागणार, जेणेकरून व्यवस्थितरित्या निपक्षपातीपणानं या राज्यामध्ये पंचायतीच्या अर्थातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेता येतील. परंतु ह्या निवडणुका लांबल्या का? आपल्या सर्वांना माहीत आहे, ज्या रोगामुळे संपूर्ण जग या ठिकाणी थांबलं होतं तो कोरोना अर्थात कोविड-19 हा 2020-21 अर्थात 2019-20 या काळामध्ये याने धुमाकूळ घातला, म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ शकल्या नाही. त्यानंतर गेल्या वर्षी बघितलं लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामुळे ह्या निवडणुका घेणं शक्य झालं नाही. अलीकडे 7-8 महिन्यापूर्वी राज्याच्या विधानसभेमध्ये सुद्धा राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामुळे ह्या निवडणुकांचा कार्यक्रम लांबणीवर पडला. पण आता फार काही जास्त दिवस लांबणार नाहीत. आता ज्यांना ज्यांना या ठिकाणी भावी सरपंच पदाची स्वप्न पडू लागली, ज्यांना ज्यांना आता या ठिकाणी jilhaparishad सदस्य होण्याची स्वप्न पडू लागली, आता ज्यांना ज्यांना या नगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये निवडून येण्याचं जे स्वप्न बघत आहेत त्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी. नुकतंच राज्याच्या निवडणूक आयोगानं राज्यामध्ये होणाऱ्या निवडणुकांचं एक संभाव्य वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेले बघा. मग हे संभाव्य वेळापत्रक जाहीर केल्याच्या नंतर नेमकं आपल्या राज्यात jilhaparishad पंचायत समिती किंवा नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषद यांच्या निवडणुका कधी होणार, कधी होणार महानगरपालिकांच्या निवडणुका, या संदर्भात आपण या ठिकाणी एक वेळापत्रक जे संभाव्य आहे निवडणूक आयोगानं सांगितलं, ज्यामध्ये थोडा फरक पडेल, परंतु संभाव्य हे जे वेळापत्रक आहे कधीच आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायचे. तर पाहूयात. बघा, या ठिकाणी आपल्याला ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या, ह्या निवडणुकांचं आपल्याला वेळापत्रक समजून घ्यायचंय. तर वेळापत्रक कशा पद्धतीचे आहे बघा. हा आहे आपल्याकडं ऑक्टोबर महिना.
आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्या राज्यामध्ये नगर परिषद, नगरपंचायत आणि panchaytsamiti यांच्या निवडणुका टप्प्याटप्प्यात होतील. परंतु ह्या निवडणुका अंदाजे ऑक्टोबर महिन्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये शहरी भागात असणारी नगरपालिका, निमशहरी भागात असणारी नगरपंचायत आणि panchaytsamiti, जो काही jilhaparishad आणि ग्रामपंचायत यांना जोडणारा दुवा म्हणून आपण या पंचायत समितीकडे बघतो, यांच्या निवडणुका सुरुवातीला होतील, म्हणजे ऑक्टोबर महिन्यात होतील. त्याच्यानंतर ज्याला आपण मिनी मंत्रालय म्हणतो त्या मिनी मंत्रालयाच्या निवडणुका ह्या नोव्हेंबर महिन्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. jilhaparishad अर्थात मिनी मंत्रालय म्हणून आपण ज्यांना बघतो, पंचायत राजमधला मध्यवर्ती घटक म्हणून आपण ज्या जिल्हा परिषदेकडे बघतो, ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका ऑक्टोबर महिन्यात होणार. वैशिष्ट्य बघा, सर्वात शेवटच्या निवडणुका ह्या डिसेंबर महिन्यात होणार. कशासाठी होणार? मनपा अर्थातच mahanagarpalika. राज्यामध्ये असणाऱ्या ज्या mahanagarpalika आहेत या महानगरपालिकांच्या निवडणुका अंदाजे डिसेंबर महिन्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आणि हे राज्य निवडणूक आयोगाचे एक संभाव्य वेळापत्रक आहे. संभाव्य याचा अर्थ या महिन्यामध्ये ह्या टप्प्याटप्प्यानं निवडणुका होतील. पण याच्यातून एक गोष्ट शिकण्यासारखी, महानगरपालिकांच्या अगोदर जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत ह्या सर्वसाधारण नोव्हेंबर महिन्यात होतील. म्हणजे सध्या आपल्याकडे ऑगस्ट लागतोय, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर अवघे 3 महिने बाकी आहेत आणि त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या नोव्हेंबर महिन्यात घेतल्या जातील. आणि त्याच्याही अगोदर ऑक्टोबर महिन्यामध्ये नगर परिषद, नगरपंचायत, पंचायत समितीच्या निवडणुका होतील. म्हणजे आता ऑक्टोबर महिन्याच्या नंतर आपल्याकडे आहे ऑगस्ट आणि सप्टेंबर अवघे 2 महिने, म्हणजे 2 महिन्याच्या नंतर निवडणुकांचं बिगुल वाजणार आणि राज्यामध्ये एक रणधुमाळी, एक रणसंग्राम आपल्याला पाहायला भेटणार. तो कोणता? तर स्थानिक स्वराज्य संस्थानाचा. म्हणून मंडळी आपली जोरदार तयारी असली पाहिजेत. आपल्या मित्रागटांच्या, आपल्या परिवारांच्या, आपल्या गावकऱ्यांच्या, आपल्या सर्कलमधल्या लोकांच्या या ठिकाणी आपल्याला बैठका घ्यायच्यात. तुर्तास या ठिकाणी धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. ओके, धन्यवाद.